शोभदिने
आज चाकूर येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर बावीसावा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा पार पडला. गेल्या बावीस वर्षापासून बालाजी पाटील चाकूरकर या विवाहाचे आयोजन करीत आहेत. बालाजी पाटील मित्रमंडळाच्या या सामूहिक विवाह सोहळ्यात आजपर्यंत शेकडो जोडप्यांचे विवाह पार पडले. विवाहापूर्वी या विवाह सोहळ्यास जमलेल्या नातेवाईक व मान्यवर मंडळीसमोर बोलताना बालाजी पाटील यांनी या विवाह सोहळ्याची पार्श्वभूमी सांगितली. गेल्या बावीस वर्षापूर्वी जेव्हा या विह विवाह सोहळ्याचे आयोजन केले तेव्हा सर्वांना विवाह सोहळ्याची चिंता वाटत होती, पण प्रत्यक्षात जेव्हा विवाह सोहळा पार पडला तेव्हा मात्र सर्वांनी बालाजी पाटील यांच्या कर्तृत्वाचे गुणगान केले. यावेळी बोलताना बालाजी पाटील यांनी एक खंत व्यक्त केली. गेल्या बावीस वर्षापूर्वी ज्या जोडप्यांचा मी या ठिकाणी विवाह लावून दिला, आज त्यांच्या मुलीचा विवाह सुद्धा या सामूहिक विवाह सोहळ्यात संपन्न होतोय. याचा अर्थ आजही त्या कुटुंबाची आर्थिक स्थिती बेताचीच आहे. या मतदारसंघाचे अनेकांनी नेतृत्व केले, मात्र इथल्या विकासावर कुणाचीच नजर पडत नाही. ज्यांना या मतदारसंघाचा विकास करायचा आहे त्यांना मात्र संधी मिळत नाही. या विवाह सोहळ्यास अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. त्यामध्ये चाकूरच्या स्नुषा सौ अर्चनाताई पाटील, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, बी आर एसचे नेते उत्तमराव वाघ आदींचा समावेश होता. या बावीसाव्या सामूहिक विवाह सोहळ्यात पंचवीस जोडप्यांचा विवाह संपन्न झाला. यात पाच जोडप्यांचा बौद्ध पद्धतीने तर वीस जोडप्यांचा हिंदू पद्धतीने विवाह संपन्न झाला. या नवदाम्पत्यास संसारोपयोगी भांडी, मणिमंगळसूत्र व कपडे आदी बालाजी पाटील मित्रमंडळ चाकूर यांच्यामार्फत देण्यात आले.
परशुं कबलित पाणिं कबलित पद्मरुचिं सुरपति वन्दं सुन्दर वक्त्र सुन्दर.